नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रात एस टी प्रवर्गातील समाज मोठ्या प्रमाणात असून या समाजातील अनेक तरुण सुशिक्षित बेरोजगार आहेत, तर अनेक जण मागासलेले आहेत. त्यामुळे त्यांना उद्योगधंदे व व्यवसाय करण्यासाठी भांडवल व पैशाची आवश्यकता असल्याने त्यांच्यासाठी स्वतंत्र बिरसा मुंडा आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, अशी मागणी शिवसेना S C S T O B C विभागाचे जिल्हा प्रमुख मंगेश कदम यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आज मुंबई मंत्रालय येथे मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांचे अवर सचिव प्रवीण पाटील साहेबांना आम्ही एका निवेदनाद्वारे विनंती केली आहे की महाराष्ट्रात एस टी समाज खूप मोठ्या संख्येने, तसेच नांदेड जिल्ह्यात देगलूर बिलोली तालुक्यात एस टी समाज खूप मोठ्या संख्येने असल्यामुळे आम्ही बिरसा मुंडा आर्थिक विकास महामंडळ स्वतंत्र महामंडळ स्थापन करावे अशी आज आम्ही त्यांना विनंती केली. बराच मोठा समाज आहे आणि इतर समाजाचे महामंडळ आहेत, पण एस टी समाजाचं महामंडळ नाही अशी आम्हाला बऱ्याचदा एस टी समाजातल्या बांधवांकडून आमच्याकडे मागणी होत होती. त्या अनुषंगाने आम्ही आज मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी मुंबईला आलो होतो, पण काही अडचणीस्तव आम्ही त्यांच्या अवर सचिवांची आमची भेट झाली आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं आणि निश्चितच यावर सकारात्मक विचार करणार आहेत. तसेच देगलूर तालुक्यात देगलूर.